मन मंदिरा गजर भक्तीचा.
एक बाई होती आणि तिचे मालक दोघेच राहत होते. दोघेच राहत असताना ती बाईने एक दिवस तिच्या नवऱ्याला हट्ट केला की अहो तुम्ही कीर्तनाला चला ना. हा म्हणतो मला काही कीर्तन आवडत नाही, मी कीर्तनाला येत नाही, तुझा तुला आवडतं कीर्तन तर. ती म्हणते नाही, तुम्हाला कीर्तनाला यावंच लागेल, यावंच लागेल तुम्हाला कीर्तनाला. तो म्हणतो मला काही कीर्तन आवडत नाही, मी येत नाही. ती म्हणते तुम्ही कीर्तनाला येत नाही तर मी येत नाही, चालले मी माहेरला. याला वाटलं आपली भाकरी तुकड्याची पंचायत व्हायची, कुठे डोकं लावत बसता. तो म्हणतो मी कीर्तनाला यायला तयार आहे, परंतु माझ्या तीन अटी आहेत. पहिली अट अशी, कीर्तनाला येईल परंतु सर्वात पाठीमागे बसेल. दुसरी अट अशी, कीर्तनाला येईल परंतु कीर्तन संपेपर्यंत खाली मान घालून बसेल. आणि तिसरी अट अशी की कीर्तनाला येईल परंतु कीर्तन संपेपर्यंत कीर्तनकार महाराजांचं थोबडही पाहणार नाही, कीर्तन माझंच होतं. ती म्हटली ठीक आहे, तुमच्या अटी मी मान्य करते, पण तुम्ही कीर्तनाला चला. हा आला कीर्तनाला, सर्वात मागे बसला, मोठ्यातला मोठा दगड बस घेतला आणि त्या दगडाला टेकून बसला आणि खाली मान घालून बसला की कीर्तनकाराचं थोबड त्याला पाहायचं नव्हतं. त्यानं अर्ध कीर्तन ऐकलं, अर्ध कीर्तन ऐकलं आणि अर्ध्याच्या नंतर त्याचं टावर खाली पडू लागलं आणि मला तिथपर्यंत जाऊन त्याचं टावर वर उचलायला एवढा वेळ नव्हता. त्याचं टावर खाली खाली पडू लागलं. मीही बघत होते, तोही कीर्तन ऐकत होता. अर्ध कीर्तन ऐकलं, त्याला झोप लागू लागली आणि अर्ध कीर्तन ऐकल्याच्या नंतर त्याला डुकला लागू लागला. डुलकी म्हणतात त्याला, डुलकी लागू लागली. मोठ्यातला मोठा दगड होता पण त्याला झोपायची सवय होती. आणि झोपेचेही प्रकार आहेत पहा. काहींची झोप असती तोंड अशी झोप, काहींची झोप असती डोळा अशी झोप, आणि काहींची झोप असती चक्रगुंडी झोप. संध्याकाळी जर ह्या कोपऱ्यात झोपलं तर सकाळी त्या कोपऱ्यात उठतं, संध्याकाळी जर खाटावर झोपलं तर सकाळी खाटातून बाहेर निघतं. तशी त्याची झोप होती. डोळेही उघडे ठेवायचं, तोंडही उघडे ठेवायचं. कीर्तन संपलं, सर्व लोक घरी गेले, त्याची बायकोही निघाली. त्याच्या बायकोने त्याला पाहिलं, तिला वाटलं कीर्तन खूपच आवडलं वाटतं. हिला माहितच नव्हतं हे तोंडही उघडं ठेवतं झोपल्यावर आणि हे डोळाही उघडं ठेवतं. तिला वाटलं जागेचे काहीतरी चिंतन करतंय. मग ती गेली घरी, झोपी गेली. तिला वाटलं येईल पाठीमागून, पण हा फुल गाढ झोपीमध्ये पहाटेच्या वेळी चार पाच कुत्रे आले. कुत्र्यांनी अगोदर प्रदक्षिणा घातली आणि प्रदक्षिणा घालून लगेच अभिषेक पण करून घेतला. ओम नमः शिवाय. सकाळी हा उठला आणि घरी आला. घरी आल्याच्या नंतर बायकोने विचारलं का हो कसं झालं कीर्तन रात्री, सांगा ना रात्रीचं कीर्तन कसं होतं, सांगा ना कसं झालं हो रात्री कीर्तन. हा म्हणतो रात्री अर्ध्यापर्यंत कीर्तन चांगलं झालं, पण अर्ध्याच्या नंतर खारटच झालं.
हा झाला झोपीचा प्रकार. म्हणून ज्याच्या सत्तेने आपण कीर्तनाला आलो आणि कीर्तनाला येऊन जागा राहिलो अशी ज्याची सत्ता, असा असताना सत्ताधीश भगवान परमात्मा आणि यांचेच लाडके भक्त श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा सेवेकरिता निवडलेला अभंग. ही पवित्र अशी महाराष्ट्राची माती आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक थोर संत मंडळी जन्माला आली. पवित्र ते कुळा पावन पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. या पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक थोर संत मंडळी जन्माला आली. परंतु प्रत्येक संतांचा अधिकार वेगवेगळा आहे, प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, जगद्गुरु तुकोबाराय, संत सावता महाराज, संत चोखा महाराज, संत जनाबाई, मुक्ताबाई, मीराबाई, बहिणाबाई, संत सोयराबाई, अनेक थोर संत मंडळी जन्माला आली. परंतु प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे. सांगेल मी तुम्हाला संत नामदेव महाराजांचा अधिकार. नामदेव महाराजांचा अधिकार एवढा होता, एवढे अधिकार संपन्न होते नामदेव महाराज की नामदेव महाराजांच्या हातानं साक्षात भगवंतानं नैवेद्य खाल्ला, जेवण केलं.
नैवेद्य हाती का मूर्ती
नाही हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी, मूर्ती जेवी, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. नाही हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. साक्षात पांडुरंग परमात्म्यानं या जगाच्या मालकानं नामदेव महाराजांच्या हातानं नैवेद्य खाल्ला, जेवण केलं, भोजन केलं. हा नामदेव महाराजांचा अधिकार. आपल्या हातानं साधी कुत्री लवकर भाकर खात नाही हो. कुत्र्याला भाकर टाकली कुत्र सुद्धा म्हणतं चल हात, अजिबात तुझी भाकर खात नाही मी, तू चांगलं कर्म करत नाहीस, तुझं कर्म चांगलं नाही, तुझी भाकर कशी खाईल मी. कुत्र सुद्धा आपल्या हातानं भाकर खात नाही. पण नामदेव महाराजांचा अधिकार असा की साक्षात भगवंतानं नामदेव महाराजांच्या हातानं जेवण केलं. याही पुढे जाऊन सांगेल, नामदेव महाराजांच्या हातानं साक्षात पांडुरंग परमात्म्यानं या जगाच्या मालकानं जेवण केलं, भोजन केलं, यात काय नवल. तर नामदेव महाराजांचा अधिकार असा की नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये देव नाचला. नामदेव कीर्तन नामदेव महाराजांचा अधिकार असा की नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये देव नाचला. एवढा नाचला, एवढा नाचला, एवढा नाचला की नाचता नाचता
नाचता नाचता
खूप छान प्रमाण दिलं महाराजांनी. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. एवढा नाचला की नाचताना पितांबर केव्हा गळून पडला याचं देखील भान त्याला राहिलं नाही. म्हणजे हा नामदेव महाराजांचा अधिकार होता. याही पुढे जाऊन सांगेल संत ज्ञानेश्वर महाराजांचा अधिकार. ज्ञानेश्वर महाराजांचा अधिकार एवढा होता, एवढे अधिकार संपन्न होते ज्ञानेश्वर महाराज की आपण पाहतो ज्ञानेश्वर महाराज ज्ञान दान करण्याचं कार्य केलेलं आहे. दानात जर दान मोठं कोणतं असेल तर ते म्हणजे ज्ञानदान आहे. जसं की भूमिदाने होसी भूमी पाळू, कनकदाने कांती निर्मळू, चंदनदाने सदा शीतळू, जन्मोजन्मी प्राणिया, अन्नदाने दुडायोशी, उदकदाने सदा सुखी, मंदिरदाने भुवन पालकी, सुपरिमल उपचार. जसं की ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानदान करण्याचं कार्य केलेलं आहे. ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज.
ज्ञानियांचा राजा.
जय जय श्री राधा रमण, जय जय नवला किशोर, जय गोपी चित चोर प्रभू, जय जय माखन चोर. जयांचे केली स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता विठ्ठल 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 विठ्ठल. आपल्या हिता जो असे साकता, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त श्रीमंत संत वैराग्याची महामूर्ती, वैराग्याचं ज्वलंत प्रतीक असणारे, सदेह वैकुंठाला जाणारे पंचम वेद निर्माते महाराष्ट्राचे भूषण विश्ववंद्य जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आज या सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा पर्याय द्यायचा तो म्हणजे असा, ब्रह्मांड चालक, जगाचा चालक, जगाचा नियंता परमपिता परमेश्वर, की ज्या भगवान प्रभूच्या सत्तेने अखिल विश्व चालतं, वृक्षाचे पाने हाले अशी ज्याची सत्ता. आणि गीतेमध्ये देखील वर्णन केलेले आहे, गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवासश्चरणं सुरत प्रभो प्रलयस्थानं निधानं बीजमोवयम. आणि ज्ञानोबाराय देखील सांगतात की म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्यो चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाती चालता
तुझी या सत्तेने वेदाती बोलते.
जय हो जय हो.
तुझी या सत्तेने वेदाती बोलते.
ज्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान देखील हलू शकत नाही असा असणारा सत्ताधीश भगवान परमात्मा, किंवा ज्याच्या सत्तेने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. आणि या सप्ताहामध्ये चौथ्या दिवसाचं, बरोबर ना, चौथ्या दिवसाचं कीर्तनरूपी पुष्प भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करण्याचं सद्भाग्य जर कुणामुळे प्राप्त झालं असेल तर ते म्हणजे असणारे ज्ञानेश्वर दादामुळे. त्यांनी मला संपर्क केला आणि त्यांच्याच आपले मंगेश दादा काळे यांच्या मातोश्री म्हणजेच काळेताई, त्यांनी रोहनवाडी या गावामध्ये माझे कीर्तन श्रवण केलं आणि ते कीर्तन त्यांना आवडलं, म्हणून परत औरंगाबादमध्ये येण्याचा योग मला या कार्यक्रमासाठी या ज्ञानेश्वर दादामुळे आणि मंगेश दादा काळे यांच्यामुळे प्राप्त झालेला आहे. तरी या कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक आणि नियोजक ते म्हणजे अतुल दादा घडामोडे, त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सांगेन मी तुम्हाला की आज आपण पाहतो वातावरण कसं चालू आहे. आज कोरोनाचं वातावरण एवढं भयानक वातावरण चालू असताना एवढ्या मोठ्या शहरामध्ये हा सप्ताह उभारण्याची ताकद, या हा सप्ताह उभारण्याची हिंमत जर साईबाबांच्या कृपा आशीर्वादामुळे, साईबाबांच्या कृपेने जर कुणाकडे प्राप्त झाली असेल तर ते म्हणजे आपले अतुल दादा घडामोडे. खरंच की आपण या कोरोनामध्ये सर्वच काही बंद पडलेलं होतं, लॉकडाऊन पडलेलं होतं, पण परत काही कालांतराने चालू झालं आणि परत अजूनही कोरोनाचं वातावरण वाढत चाललेलं आहे. म्हणून तर आज सर्वजण तोंडाला मास्क लावून इथे बसलेले आहेत. सर्वांचे मी धन्यवाद देईल, धन्यवाद व्यक्त करेल की खरंच तुम्ही आज नियमाचे पालन करून इथे कीर्तन श्रवण करण्यासाठी बसलेले आहात. तसेच त्याबरोबर मी अतुल दादा घडामोडे त्यांच्या चरणावरती नतमस्तक होईल. त्याचबरोबर आज आल्या आल्याच ज्यांनी रोहनवाडी या गावामध्येच कीर्तन श्रवण करण्याचा ज्यांना योग आलेला होता आणि परत त्यांची आणि माझी भेट या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालेली आहे, असे असणारे पाटील काका आणि पाटील काकू खूप आमच्यावर नितांत प्रेम करतात, एकदम त्यांच्या नातीसारखं समजतात आम्हाला, खूप खूप जीव लावतात आम्हाला. त्याचबरोबर आपल्या काळे ताई आणि काळे काका, सर्वच टाळकरी वृंद आणि ज्यांच्या आवाजाने महाराष्ट्राला अवघ्या वेड लावलेला आहे अशा असणाऱ्या आमच्याच गुरु भगिनी वैष्णवीताई करांडे, त्यांचं गायन ऐकलं ना माणूस वेडा होऊन जातो, एवढं सुंदर त्यांचं गायन आहे. तरी त्यांचे देखील मी धन्यवाद, आज त्या माझ्यासोबत कीर्तनासाठी आल्या, त्यांचे देखील मी धन्यवाद व्यक्त करेल. त्याचबरोबर चोपदार महाराज छोटे आहेत पण चोपदार खूप तब्येतीने स्ट्रॉंग आहेत, पण पाठीमागून काही खोडी करू नका, उभे राहिले शांत, त्यांचे देखील मी धन्यवाद व्यक्त करेल. त्याचबरोबर काळे ताई, काळे काका, सर्वच गायक वृंद, सुंदर महाराज काळे म्हणजे काळे ताईंचे भाऊच आहेत, काळे ताईंचे भाऊच आहेत सुंदर महाराज भावकी. त्याचबरोबर हरिभक्तपरायण खंदारे गुरुजी, खंदारे महाराज, खंदारे गुरुजी ते देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सर्वच टाळकरी वृंद, नाव सगळ्यांचेच मला पाठ नाहीत. अशोक महाराज त्यांचे देखील मी धन्यवाद व्यक्त करेल. औरंगाबादचं भूषण आहे, वा, त्यांचे देखील मी धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर ज्यांची पखवाजावर थाप पडण्या अगोदर ओळखलं जातं की पखवाज कोण वाजवतंय, असे असणारे हरिभक्त परायण रवी महाराज, त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
आपल्याला एकदाच त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायचे. ते पखवाज वाजून वाजून पूर्ण घामाने ओले होऊन जातात, एवढा सुंदर ते पखवाज वाजवत आहेत. त्याचबरोबर आज आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले YouTube channel त्या भैयाचे देखील मी धन्यवाद व्यक्त करते. त्यांची आणि माझी भेट या अगोदर परभणीचे खासदार बंडू काका जाधव त्यांच्याच धर्मपत्नी क्रांतिताई जाधव त्यांचा महिला सप्ताह होता आणि त्या सप्ताहासाठी मी तिथे उपस्थित होते. त्यांचे देखील मी धन्यवाद व्यक्त करते. सर्वच गायनाचार्य, टाळकरी, माळकरी, पेटी वाजवणारे आपले पेटी मास्तर त्यांचे देखील मी धन्यवाद व्यक्त करते. विणेकरी मावशी, भालदार, चोपदार सर्वांच्याच चरणावरती नतमस्तक होते. पुन्हा एकदा आदरणीय हरिभक्त परायण अतुल दादा घडामोडे त्यांच्या मस्तक होईल. आणि सर्वच आयोजक श्री साई सेवा ग्रुप श्री रामनगर यांच्या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करेल आणि कार्यक्रमाला सुरुवात करेल. विठ्ठल. कदाचित जर चुकून कुणाचं नाव विसरून राहिलं असेल तर मला माफी करा, क्षमा करा. पाटील काकूंसोबतच ज्या सर्वच चार पाच मायमावल्या आम्हाला खूप पाटील काकूंच्या इतकंच ते पण आमच्यावरती प्रेम करतात, त्या देखील इथं कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. माझे बंधू देखील इथे आलेले आहेत कार्यक्रमासाठी, माझे वडील देखील इथे कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सर्वच सर्वच गावकरी, टाळकरी, माळकरी सर्वांच्या दाढीवाले, मिशावाले, फेटा असलेले, टोपी असलेले, मिशा नसलेले, टोपी नसलेले सर्वांच्या चरणावरती नतमस्तक. ज्या भगवान पांडुरंग परमात्म्याच्या शिवाय वृक्षाचं पान देखील हलू शकत नाही असा असणारा सत्ताधीश भगवान परमात्मा, किंवा ज्याच्या सत्तेने आपण कीर्तनाला आलो आणि कीर्तनाला येऊन जाग राहिलो अशी ज्याची सत्ता. नाहीतर इथं येऊन झोपा काढणारे अनेक आहेत, ज्यांना घरी करमत म्हणून इथं करमत, इथं येऊन झोपा काढतात खूप आहेत. पण इथं येऊन झोपा न काढता कीर्तन श्रवण करण्याची ताकद ज्याची सत्ता आहे असा असणारा. नाही तर इथं येऊन झोपा खूप काढतात बघा. एका गावामध्ये काय झालं,
मन मंदिरा गजर भक्तीचा.